अशा प्रशासनातल्या काम चुकार अधिकाऱ्यांच्यावर त्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी याच गतीने जर काम होणार असतील तर अध्यक्ष मोदय कमीत कमी सात वर्ष लागतील ते आपलं हे विस्तारितचं काम पूर्ण होत या तुमची बबलेश्वर योजनेतून या निमित्तानं पाणी मिळावं त्याच्यासाठी बैठक तातडीनं मंत्री महोदयाने लावी अध्यक्ष मोदय विकास विभागाच्या माध्यमातून जत तालुका हा दुष्काळी तालुका आहे आणि या तालुक्यात जवळजवळ जत शहरात एक नगरपंचायत आहे आणि नगरपंचायत जवळजवळ त्या जत शहराची लोकसंख्या पंचेचाळीस ते पन पन्नास हजार इतकी आहे अध्यक्ष महोदय जत नगर परिषदेच्या माध्यमातून पिण्याच्या पाण्याची योजना अमृत टूमध्ये साधारणतः दोन हजार एकोणीसमध्ये सादर करण्यात आली होती पण अध्यक्ष महोदय तो प्रस्ताव वारंवार पाठपुरावा करून सुद्धा फक्त तो प्रस्ताव प्रशासनातल्या अधिकाऱ्यांच्या दिर्घाईमुळं हा प्रस्ताव अमृत या ठिकाणी समाविष्ट झाला नाही अशा प्रशासनातल्या काम चुकार अधिकाऱ्यांच्यावर त्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अध्यक्ष महोदय त्याचबरोबर आता नव्याने महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानात राज्यस्तरीय योजनेत जत नगर परिषदेचा पिण्याच्या पाण्याचा प्रस्ताव या ठिकाणी सादर झालेला आहे त्याला तात तात त्याला त्वरित ता मंजुरी मिळावी त्याचबरोबर अध्यक्ष मोदय जत जत नगर परिषदेकडून सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी कर वाढ करण्यात आली आहे त्या संदर्भात अवर सचिव महाराष्ट्र शासन यांचे तीन दिनांक तीन सात दोन हजार चोवीस या पत्रा या त्या पत्रानुसार या निमित्तानं त्यावर तात्पुरत्या स्वरूपाची स्थगिती दिलेली आहे पण अध्यक्ष महोदय जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आणि शंभर टक्के आवर्षणग्रस्त असलेला तालुका आहे आणि त्यामुळं जत शहरात सुद्धा या ठिकाणी त्याचा परिणाम आहे आणि म्हणून म्हणतो की याला कायमस्वरूपी या करवाडीला स्थगिती द्यावी या निमित्तानं आपल्या निमित्तानं शासनास या ठिकाणी मागणी करतो अध्यक्ष महोदय सार्वजनिक सार्वजनिक बांधकाम विभागावर बोलत असताना त्या तालुका हा भौगोलिकदृष्ट्या मोठा तालुका आहे आणि माझ्या तालुक्यात एकशे सव्वीस आणि पाचशे शहात्तर वाड्या आहेत माझा तालुका पश्चिम एकशे तेवीस किलोमीटर दक्षिण उत्तर सत्तर किलोमीटर एवढा मोठा विस्तारलेला हा तालुका आहे माझ्या तालुक्यात ता ग्रामीण मार्ग इतर मार्ग इतर जिल्हामार्ग प्रमुख जिल्हामार्ग राज्यमार्ग आणि राज्य राष्ट्रीय महामार्ग यांची अवस्था फार मोठ्या प्रमाणावर खराब झालेली आहे काही ठिकाणी गावांना जोडणाऱ्या आणि वाड्या जोडणाऱ्या रस्ते सुद्धा झालेले नाही तरी आपल्या माध्यमातून या निमित्तानं या तालुक्याची दृष्ट्या मोठा तालुका जास्त आणि या तालुक्याला जास्तीत जास्त निधी या पुरवणी मागण्याच्या माध्यमातून मिळावा अशी या निमित्तानं विनंती करतो अध्यक्ष महोदय शेवटचाच एकच विषय आहे जलसंपदाचा विषय अध्यक्ष महोदय कृष्णा कोयना उपसा सिंचन प्रकल्पाचे दोन भाग आहेत एक ताकारी योजना ज्या ताकारी योजनेत पलूस कडेगाव खानापूर तासगाव आणि मिरज येतो आणि महिषाळ योजनेमध्ये मिरज कवठेमंकाळ तासगाव जत सांगोला आणि मंगळवेढा अशी या ठिकाणी पण सद्य परिस्थितीत दोन्ही योजनांचे सिंचन क्षेत्राची कामे पूर्णपण पण त्याड कॅडची कामं म्हणजे शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोचणारी कामं आजपर्यंत जे अपूर्ण आहेत त्यामुळे शेतकऱ्यांना पूर्ण क्षमतेला लाभ मिळत नाही वरील दोन्ही योजनांची कामे पूर्ण करण्यासाठी अंदाजे सातशे कोटींची आणि त्यासाठी जत भागातील एकशे पन्नास कोटी लागतात त्यामुळं तोही निधी या पुरवणी मागण्याच्या माध्यमातून मी मागणी करतो आहे अध्यक्ष मोदय विस्तारित महिशाळ योजनेसाठी पंप हाऊस बंद, बंद बंद बंदिस्त नालिक नलिका मुख्य लाईन यासाठी दोन हजार कोटीची तरतूद दोन हजार कोटीची वितरिका या निमित्तानं केलेली आहे पण पण पूर्ण तलाव भरण्यासाठी चारशे कोटी लागतात त्यासाठी कॅड कामासाठी चारशे कोटी लाग लागतील असे एकूण म्हणजे दोन हजार प्लस चारशे चारशे असे अठ्ठावीस हजार कोटींची या ठिकाणी गरज आहे ती या निमित्तानं मागणी करतो त्याचबरोबर अध्यक्ष मोदय यावर्षी मुख्य कामांना रुपये दोन हजार चारशे सात कोटी आणि कडा कामांना पासष्ट कोटी असे चारशे बहात्तर कोटीच मंजूर झालेले आहेत म्हणजे याच गतीने जर कामं होणारं असतील तर अध्यक्ष मोदय कमीत कमी सात वर्ष लागतील आणि मग हे सात वर्ष जर लागणार असतील त्या योजना पूर्ण व्हायला आणि मग या दुष्काळी तालुक्यातल्या या जनतेला शेतकऱ्यांना आणि पिण्याच्या पाण्याची जर सोय होणार नसेल तर विस्तारित पंप हाऊसची जी काही कामं आहेत त्या पंपहाऊसची कामं हो होण्यासाठी वेळ लागणार आहे त्यामुळं विस्तारित जत योजना पूर्ण होईपर्यंत जे कर्नाटकाला आत्तापर्यंत आपण पाणी दिलेलं आहे उन्हाळ्यात ते असं पाणी जवळजवळ आठ टी एम सी पाणी कर्नाटक गव्हर्नमेंटकडे शिल्लक आहे आणि अध्यक्ष महोदय पूर्व भागाला लागून असलेल्या या तुपची बबलेश्वर कर्नाटकाच्या योजनेतून आत्तापर्यंत अप्रत्यक्षरित्या प्रत्यक्षरित्या आपल्याकडं ते पाणी नॅचरल फ्लोनं आलेलं आहे आणि जे आपलं पाणी शिल्लक आहे ते आपलं हे विस्तारितचं काम पूर्ण होतोपर्यंत या तुमची बबलेश्वर योजनेतून या निमित्तानं पाणी मिळावं त्याच्यासाठी बैठक तातडीनं मंत्री महोदयाने लावी अशी या निमित्तानं विनंती करतो अशा पद्धतीची जे काही जत तालुक्यातल्या या दुष्काळी तालुक्यातल्या आपल्या माध्यमातून या शासनाला शासना शासनाकडं शासना या निमित्तानं मी मागणी करतो धन्यवाद